पेन्शनवाढीसह इतर मागण्यांसाठी EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने लढा दिला जात आहे. मात्र या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने सोमवारी संघर्ष समितीच्या वतीने स्थानिक रायगड कॉलनीतील स्मशानभूमीत रक्तरंजित आंदोलन करण्यात आले. यावेळी तब्बल 56 जणांच्या अंगठ्याचे ठसे घेऊन निवेदन तयार करण्यात आले. EPS-95 पेन्शनधारकांना 7,500 रुपये बेसिक पेन्शन देण्यात यावे, त्यावर महागाई भत्ता दिला जावा, भविष्य निर्वाह निधी कार्यालयातर्फे जारी केलेले 31 मे 2017चे अंतरिम पत्र रद्द करून सुप्रीम कोर्टाच्या 4 ऑक्टोबर 2016 रोजीच्या निर्णयानुसार भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या 23 मार्च 2017च्या पत्रानुसार उच्च पेन्शनच्या सुविधा दिल्या जाव्यात. सर्व EPS-95 पेन्शनधारक तसेच त्यांच्या पती पत्नीला मोफत वैद्यकीय सुविधा दिल्या जाव्यात. EPS-95 योजनेपासून वंचित निवृत्त कर्मचाऱ्यांना सदस्य बनवून त्यांना 5,000 रुपये पेन्शन दिले जाते. या प्रमुख मागण्यांसाठी राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वात लढा दिला जात आहे. उपरोक्त मागण्यांसाठी समितीचे औरंगाबाद येथे गत 1267 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. पेन्शनधारकांना न्याय देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेण्यात आली. त्यांनी सकारात्मकता दर्शवल्यानंतर देखील EPFO आयोगाकडून नवनवीन सुधारणा करून जाणीवपूर्वक विलंब केला जात आहे. त्यामुळे समितीच्या वतीने आंदोलन तीव्र केले जात आहे. सोमवारी समितीचे राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंह, तालुका अध्यक्ष सुभाष थोरात यांच्या नेतृत्वात रक्ताचे ठसे घेतलेले निवेदन तयार करण्यात आले. यात विजय टाके, दीपक बागडे, मुकेश सेवक, राजेश बोचरे, उमेश खरात, रामेश्वर तराळे, मीना सिंह, भगवती अग्रवाल आदींचा समावेश होता. रक्ताचा ठसा देत नाव नोंदविताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. मलकापूर येथील डॉक्टर पांडुरंग पाटील आणि डॉक्टर जयश्री पाटील यांनी अंगठ्यातून रक्त काढण्यासाठी वैद्यकीय सेवा पुरवली. यावेळी 56 जणांनी निवेदनावर ठसे नोंदविले. आंदोलनाची सुरुवात प्रार्थनेने करण्यात आली. स्मशानात हे अनोखे आंदोलन करण्यात आले.
आम्ही सर्व या ठिकाणी जे जमलेले लोक आहे हे EPS-95चे पेन्शनर्स आहोत. आम्ही आमचे सर्व्हिस काळामध्ये रुपये 417, 500, 541, 1250 प्रतिमाह पेन्शन फंडमध्ये जमा केलेले आहे. त्या एवजमध्ये जे मला पेन्शन भेटते हे फक्त 300 रुपयेपासून 2,500 रुपयेपर्यंत आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय कमांडर साहेबांच्या प्रती मी कृतज्ञ आहे. त्यांनी पूर्ण भारतभर दौरे केले आणि आम्ही EPS-95 pensioners संघटित केला आणि संघटित करून आमचा आवाज माननीय प्रधानमंत्रीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माननीय हेमा मालिनीने दोनदा आम्हाला मदत केली, दोनदा प्रधानमंत्रीसोबत आमची भेट करून दिली. आमची बिलकुल रास्त मागणी आहे. आम्ही जे पैसे जमा केलेले आहे त्याचे फक्त व्याजमध्ये सुद्धा आम्हाला 7,500 रुपये प्लस DA भेटू शकते. आमची पहिली मागणी आहे की आमच्या दोन लोकांना पती पत्नीला जीवनयापन करण्यासाठी 7,500 प्लस DA देण्यात यावे. सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्याच्या आधारावर उच्चतम पेन्शन आम्हाला देण्यात यावी आणि त्याच्यानंतर मेडिकल सुविधा सुद्धा प्रदान करण्यात यावी. ज्या लोकांना EPS-95मध्ये योजनामध्ये समावेश केला नाही त्यांच्यासुद्धा समावेश करण्यात यावे. दोनदा प्रधानमंत्रींनी आश्वासन दिल्यानंतर सुद्धा आमचं काम आत्तापर्यंत झालेलं नाही. म्हणून आमची भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही महाकालच्या दरबारमध्ये आलेलो आहे की प्रधानमंत्री शरणामध्ये आम्ही दोनदा गेलो होतो, कोणाची शरणामध्ये जाऊ? याचं कारण असं आहे की आमचे 5 ते 6 हजार आमचे पेन्शनधारक प्रतिमाहे मरत आहे आणि म्हणून हे पेन्शनधारक काही दिवसांतर सर मरून जातील, मग कोणाला पेन्शन देणार तुम्ही? म्हणून आमची भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलो. महाकालसोबत प्रार्थना केली आम्ही सर्वजण की परमात्मा आम्ही PAPS 95 पेन्शनर्सला वाचवा, सरकारला सद्बुद्धी द्या, हे आम्ही म्हणू शकत नाही, आमची पात्रता नाही. कारण काय दोनदा प्रधानमंत्री महोदयाने आम्हाला आश्वासन दिलेले आहे. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की एक बाजूला प्रधानमंत्रीचे आश्वासन आणि दुसऱ्या बाजूला जो EPFO आहे, क्रूर EPFO, तो समितीवर समिती तयार करत आहे. हे समिती कुठपर्यंत चालणार आहे? म्हणून आमच्या मीडियाचे सर्व बांधवांना प्रार्थना आहे की आमचा आवाज माननीय प्रधानमंत्रीपर्यंत पोहोचवा. आज या ठिकाणी मी रक्ताने प्रधानमंत्री महोदयाला पत्र लिहित आहे. जितके कार्यकर्ता आलेले आहे, पूर्ण भारतभर हे अभियान चालू आहे. रक्ताने पत्र लिहून आमच्या भावना व्यक्त करत आहे. आम्ही सरकारच्या कोणत्याही प्रकारचे निषेध करून नाही राहिलो, मात्र आमच्या भावना प्रधानमंत्रीपर्यंत पोहोचले पाहिजे आणि आमचे मागणे ताबडतोब मंजूर झाले पाहिजे, अशी भावना व्यक्त करून आपल्या सर्वांच्या प्रती नमस्कार करतो आणि आमचा आवाज प्रधानमंत्रीपर्यंत पोहोचवा. धन्यवाद सर.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.